स्वागत आहे सर्वांचे परत एकदा आपल्या लाईव्हमध्ये. काहीतरी इश्यू झाला होता लाईव्हला, कमेंट मला दिसत नव्हत्या कोणाच्याच, म्हणून लाईव्ह बंद केली होती. आता आपण थांबलोय आपण भाजीपाला घेण्यासाठी औरंगाबाद फाट्याला. पडदे टाकून घ्या सर्वांनी, म्हणजे गाडीत अंधार दिसेल. अंधार अच्छा रहता है, अंधेरा. स्वागत आहे सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेल मोरे अँड फॅमिलीमध्ये. मी काय करतोय मलाच कळत नाहीये. मी AC लावला आणि काच ओपन होती माझी. धन्यवाद सर्वांचे, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेल मोरे अँड फॅमिलीमध्ये. अशोक भाऊ, can you hear me? थांबलोय 2 मिनटं भाजीपाला घेण्यासाठी. हे सगळं करावं लागतं अशोक भाऊ लग्न झाल्यावर. बायको जरी घरी असली तरी तिची फरमाईश आहे, भाजीपाला घेऊन या गावाकडून. एसीची काय गरज आहे आता? आप उधर बैठ के बताओ कि एसी लगानी है या नहीं. अरे वाह, क्या दुनिया है. खरं आहे, मला असं आवडत नाही. जसं अशोक भाऊंना गाणे आवडत नाही, तसं मला असं आवडत नाही. एवढं छान एन्व्हायरमेंट आहे, पण तुला दिसतंय का वर? का सूर्य डोक्यावर उभा आहे? आता इथे कडक ऊन पडलंय, इथे कडक ऊन पडलं आहे. मोहन भाऊ, कामावर गेलात का आपण? स्वागत आहे सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल मोरे अँड फॅमिलीमध्ये. आपल्या गाडीवर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची सही हाय र. प्रत्येकाने ती नक्कीच आपापल्या गाडीवर टाकावी, कारण की ज्याची सही आपल्या भाकरीवर आहे, ज्याच्या सहीमुळे आपल्याला भाकर मिळते, त्याच्या सही आपल्या गाडीवर असणेच पाहिजे. मोहन भाऊ, हो दादा, कामावर आलो. जय भीम, जय शिवराय सर्वांना. मोहन भाऊ, कुठे आहात आपण? कामावर पोचलात का?
मोहन भाऊ विचारताय, अशोक दादा आहेत का लाईव्हला? जय भीम, जय शिवराय सर्वांना. स्वागत आहे अशोक भाऊ तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल मोरे अँड फॅमिलीमध्ये. मागील लाईव्हला थोडा काहीतरी इश्यू आला होता, मला कमेंटच नंतर दिसत नव्हत्या, म्हणून कमेंट न दिसण्यामुळे बोलता येत नव्हतंच तुमच्या सर्वांशी, म्हणून परत एकदा ती लाईव्ह कट करून नवीन लाईव्ह चालू केली आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान, जय लहूजी सर्वांना. अशोक दादा, मोहन दादा, तुम्हाला वर कमेंट बघाच. मोहन दादा विचारत होते अशोक दादा आहेत का? आता तुम्हाला जय भीम करताय मोहन दादा. आनंद भाऊ जय भीम. आनंद भाऊ नाही अशोक दादा, मोहन भाऊ आहेत ते. गाडी थांबवली आहे मी भाजीपाला घेण्यासाठी, आई गेलेली आहे तोपर्यंत, म्हणून मग समोरचा रस्ता न दाखवता मी आलो. मला गाणे आवडत नाही. अशोक भाऊ, मला सवय झाली मला कमेंट वाचायची. मला सर्व गाणे आवडतात. आता तुम्ही कमेंट केली ना मला गाणे आवडत नाही, मी ऑटोमॅटिकली वाचत होतो, मला सर्व गाणे आवडतात. आम्ही खातो त्या भाकरीवर, आपण खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. मोहन भाऊ म्हणताय मला सर्व गाणी आवडतात. मोहन भाऊ धन्यवाद. तुमची कमेंट अशोक भाऊंच्या कमेंटच्या खालीच अशी आली की मला खूप छान वाटतं. आपण खातो त्या भाकरीवर. अशोक भाऊ, मी तुम्हाला काय म्हटलो, बाबासाहेबांची गाणे आलं तर आवाज कसाही येऊ, तुम्हाला ते लाईव्हला असाल तर ऐकावं लागणार आहे. त्यासाठी पहिलेच सॉरी, पण अभी उसमें मैं कुछ नहीं कर सकता आपके लिए, जो आवाज है वो है.
या अशा फोन येतात ना, म्हणून फोन असं वाटतं की बंद करून ठेवावं. कविता म्हणते खूप छान आवाज. तुला तर तो दिवस रात्र ऐक नाही, तू हे सांगूच नको मला. अशोक भाऊ म्हणता नाईस व्हॉइस. अरे बापरे, आज क्या गुनाह कर दिया है मैंने कि आज दोनों भी मेरे पीछे लग गए हैं. संदेश मोरे मिक्स तडका शॉर्ट. मला काल जशी फिलिंग येत होती अशोक भाऊ लाईव्हवर आहेत, तसे आज फिलिंग येते की संदेश मोरे सुद्धा लाईव्हवर आहेत का, असा फील येतोय मला. संदेश मोरे लाईव्हवर असाल तर शांत न राहता नक्की कमेंट करून सांगा लाईव्हवर आहात की नाही. अशोक भाऊ हसताय. कविता म्हणते एक गाणं होऊन जाऊ द्या. फ्रॅडी सर आहेत का? आहे का? अशोक भाऊ माहीत नाही आहे की नाही, पण असा फील येतोय की ते आहेत लाईव्ह म्हणून विचारलं. कदाचित असू शकतील, ऑफिसवर असतील तरी ते शांत म्यूट करून ते लाईव्ह आपले बघत असतात. भाजीपाला आलेला आहे. भाजीपाला आलेला आहे. कविता तुझ्यासाठी स्पेशल. खाली नको ठेवू.
मग कुठे ठेव?
काय करायचं, दार लाव.
ते वल्ली आहे ना तर
हा. मग इथं मध्ये ठेव ना दोघांच्या.
तर त्याला घाम यायला लागला. ते असं खोलून ठेवा, असं असं कर.
फिर से एक बार गाड़ी स्टार्ट हो रही है और चलो मुंबई. मोरे साहेब मस्त भाजीपाल्याचा वास आणि असं वाटतंय जसं मी कल्याणच्या भाजी मार्केटमध्येच बसलोय की काय, असा फील येतोय मला. परत एकदा ड्रायव्हर साईडचे आपले पडदे खोल दिए जाय. ड्रायव्हर को साईडचे पडदे खोलून द्या.
ड्राईव्ह सेफ. नक्कीच अशोक भाऊ. आई बाजूला बसली म्हणून गाडी नेहमी स्लो चालेल. परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपले YouTube channel More and फॅमिलीमध्ये. पाऊस गेला आता, पाऊस गेलेला आहे. मागच्या दादाला खूपच घाई आहे, तो हॉर्नवर हॉर्न देतोय. SUV 7500 नाही, 700. जरी तुला घाई असेल पण जरा असा कळ सोसत जा बाबा. कळ सोस, कळ जरासा कळ, कळ काढ. मंडळी, नाशिकचं सुप्रसिद्ध अशी अकॅडमी गरुड झेपचे बॅनर आपल्याला सर्वीकडे बघायला मिळतील. गरुड झेप अकॅडमी NDA, CDA, MPSC, UPSC साठी अकॅडमी आहे. आपल्या पायलट आहे तो. हो अशोक भाऊ, ती गाडी त्याने असं वाटतंय त्याला तो पायलट झालेला आहे. रुपाली ताईच्या आयडीवर कविता मोरे तर खूप छान कमेंट करते, तिला घरी जाऊन भेटावं लागेल मला. किती छान बोलता हो तुम्ही, व्हेरी नाईस व्हॉइस. अरे बापरे, आज क्या चालू आहे अशोक भाऊ? लाईव्ह वरच राहा, कविताला फोन करत आहे, तिचं काय चाललंय बघतो एकदा फोनवर. ओमिनीवाला असा मधी नको थांबव. आपण आलेलो आहोत आता ओढा, ओढ्याचा रेल्वे ब्रिज समोरून आहे. साक्षी गरुड कुठं आहेत? साक्षी गरुडच्या आयडी वरून कोण बोलत आहे? लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. साक्षी गरुडवरच्या आयडी वरून कोण बोलत आहे? जेवण झाले का? कॉल नका करू आता, कविता म्हणते कॉल नका करू. हाय, साक्षीच बोलते. ओके साक्षी, आता आम्ही आहोत
निफाडच्या पुढे माहित नाही मला.
साक्षी, आम्ही आता नाशिक सोडलेलं आहे. नाशिक सोडलंय का नाशिक येतंय? सॉरी,
नाशिक येतंय आज.
नाशिक येतंय आता. काय सांग, साक्षी, रुपाली मोरेच्या आयडी वर तुझी मावशी कविता मोरे आहे. कविता विचारते कशी आहे साक्षी, या ना घरी. नक्कीच साक्षी, नाशिकला आल्यावर फोन करतो तुम्हाला. साक्षी म्हणते छान आहे. कविता, साक्षी छान आहे. कॉलेज चालू झाले का तुझे? कविता म्हणते साक्षी कॉलेज चालू झाले का तुझे? सर्वांचे स्वागत आहे आपल्या YouTube channel More and फॅमिलीमध्ये. सर्वांनी लाईव्हला आलेल्या सर्वांचं स्वागत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून कुठून बघताय हे नक्की कमेंट करून सांगा. कधी आवाज नव्हता येत. कॉलेज छान. कॉलेज चालू झाले का तुझे विचारल्यानंतर फोन पप्पांचा फोन वरून करा, मी क्लास. चालेल साक्षी, चालेल. हो झाले चालू. ओके, तू क्लासला आहे का? क्लास कधी सुटणार आहे? सायन्स घेतले का? कविता मावशी विचारते तुझी बाळा तुला सायन्स घेतले का? विवेक पवार धन्यवाद. आम्ही निघालोय मुंबईला जायला आज. हो सायन्स घेतलंय. साक्षी म्हणते सायन्स घेतलंय. संध्याकाळी 8ला सुटेन. चालेल बाळा.
छान अभ्यास कर.
विवेक पवार म्हणताय ओके. विवेक भाऊ झालं का जेवण?
हम्म.
हो झालं. साक्षी तेच विचार करतोय आता की नाशिकला होल्ट घ्यायचा आहे, पण कुठे घ्यायचा? आता तू म्हणते घरी जा, पण तू नाहीये घरी. नाशिक पोहोचल्यानंतर नक्की करून विचार करेल. या चक्करला पुढच्या राऊंडला नक्की घरी येईल मी. पण काका घरी जा. हा कविता, जेवण झालं का तुझं? तुझं जेवण होतं साधून. माझं सीट नको खेचू. कविता म्हणते हो झाले. अशोक भाऊ, can you hear me or not? मला एवढंच इंग्लिश येतं, नक्की सांगा. अशोक सोनकांबळे भाऊ, can you hear me or not? आदेश, समोरच्या गाडीवर आदेश लिहिलंय म्हणजे तो नवनाथांचा भक्त असेल. Yes, I can hear you. मी आहे. धन्यवाद अशोक भाऊ मराठीत कमेंट केल्याबद्दल. ताई बोला. नाशिक नांदूर नाका. लाईव्ह चालू आहे या लाईव्ह वर. लाईव्ह चालू आहे या लाईव्ह वर. चालेल चालेल, चला बोला. आहे ना, राहू दे, नेक्स्ट चक्कर. हो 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 ताई, हो. अशोक भाऊ धन्यवाद मराठीत कमेंट केल्याबद्दल. तेवढ्यात फोन आला होता म्हणून तुमच्या या उत्तर द्यायचं राहिलं. अशोक भाऊ म्हणताय आहे. कविता म्हणते नाशिक, नाशिक आ चुका है. अशोक भाऊ असा तिरका डोळ्याने नका बघत जाऊ. कविता, मी कॉलचा आवाज बंद केला नव्हता. मला माहित होतं मला दोनच शब्द बोलायचे आहे म्हणून मी आवाज बंद केला नव्हता. अशोक भाऊ, ऐसे मुझे मत देखो, डर लग जाता है मुझे. इस प्यार से मेरी तरफ देखो, कहीं प्यार ना हो जाए. अशोक भाऊ म्हणताय थांबा थांबा थांबा. अशोक भाऊ, एक तर ना मोबाईल थोडासा लांब आहे आणि हे सिम्बॉल कळण्याच्या पलीकडे. तुम्हाला माहिती आहे मी युट्यूबवर नवीन आहे. युट्यूब मी आजकाल नवीन वापरायला लागलोय म्हणून मला कळत नाहीये हे सिम्बॉल काय आहे. वातावरण बघा पण मित्रांनो सर्वांनी.
अशोक भाऊ हसताय, कविता म्हणते वा वा क्या बात है. गाडी काय चेपलेली आहे दुसरी. अशोक भाऊ, बाजूला एक गाडी होती. कोणती गाडी आहे रे ती? अरे बापरे, मारुतीची गाडी आहे. म्हणजे त्या माणसाचे काय हाल असतील. मी पण नवीन आहे. अशोक भाऊ, तुम्हाला कोण म्हणेल तुम्ही नवीन आहात? आता एक बाजूला गाडी आहे, चालत होती पुढे, तो हळू चालवत होता म्हणून त्याला ओव्हरटेक केलं. अक्षरशः त्याच्या गाडीचं बंपर पूर्ण, आणि ती मारुतीची गाडी आहे, म्हणजे जरा जरी टच झाला असेल तरी पूर्ण बंपर त्याचा ओपन आहे, इंजिन डोळ्याला दिसतंय, तरी तो माणूस गाडी चालवतोय ती. अशोक भाऊ म्हणताय मी पण नवीन आहे. कविता म्हणते बहुत खूब. ये मारुति वाले कब उनकी बिल्ड क्वालिटी सुधारेंगे, मेरे को समझ नहीं आ रहा है. अरे यार, पैसा तो इतना लेते हैं लेकिन क्वालिटी तो सुधारो. अशोक भाऊ पण हसताय, वा वा करताय. आज यांनी दोघांनी मनावर घेतलंय की आज ह्या माणसाला लाईव्ह वर, या बहीण भावांनी मनावर घेतलंय आज. मारुती काय, मारुती मारुती की पहचान है वो. नक्कीच अशोक भाऊ, खरंच ना, मारुती तिच्या बिल्ड क्वालिटीमध्ये सुधार, मारुती ही छान गाड्या बनवते पण तिच्या बिल्ड क्वालिटीमध्ये सुधार झाला व्हायला हवा. हे आता नाशिक सिटीमध्ये प्रवेश झालेला. अशोक भाऊ, आपण 5 ते 10च मिनिटात आपण मुंबई आग्रा हायवे, 5च मिनिटात आपण मुंबई आग्रा हायवे ला कनेक्ट होऊ आणि तिथून पुढे आपण आपला पूर्ण प्रवास हा मुंबई आग्रा हायवेचा राहील. म्हणून आता ही 5 ते 10 मिनिटं ही ट्रॅफिकमध्ये आपला प्रवास आहे. आपण आता प्रॉपर नाशिक सिटीमध्ये प्रवेश केला आहे. किती वाजतील घरी यायला कविता? तुला आत्ताच मी टाइम सांगत नाही, कारण कारण यूट्यूब फॅमिलीला भेटायचे आहे मध्ये, म्हणून कोणाच्या घरी किती वेळ जाईल किंवा किती वेळ लागेल हे सांगता येणार नाही. पण संध्याकाळचं जेवण आपण नक्कीच सोबत करू घरी. सो माझा श्रावण नाही चालू. तुला माहिती आहे, तुझ्या माझ्या मामाचं नावच श्रावण आहे, म्हणून तू जेवण तयार करून ठेव.
मला जमलंच तर मी आता फूड इन ओके चालेल मला. फूड इन ओके चालेल तुला? चालेल चालेल. फूड इन मध्ये आम्ही जेवण करून येऊ वाटलंच तर. तू तुझ्यापुरतं तरी बनवून ठेव. लाल परी, लाल परी, लाल परी कुठे टर्न मारते? दादा थांब, लाल परी दादा. अरे यार, मुझे सुकून से गाड़ी तो चलाने दो यार. कब सुधरेंगे ये लोग? नया हूं मैं गाड़ी चलाने वाले में भी और यूट्यूब वापरने में भी. अशोक भाऊ, माझं हिंदी थोडं कच्चं आहे, तसंच तुमचं मराठी थोडंसं तुम्हाला लिहिता वाचता थोडासा प्रॉब्लेम येतो, तसं माझं हिंदी थोडं आहे. ये कब सुधरेंगे ये लोग? मुझे गाड़ी चलाना नहीं देते ये. फूड इन मी पण येऊ? ओके. नाही नाही, तू जेवण करून झोप, आम्ही येऊ. तू काय येऊ नको फूड इनला, आम्ही येऊ जेवण करून, तू झोपून घे. हसताय, हसायलाच हवं. आणि आता आपण हायवे साठी टर्न मारत आहोत. मालेगाव.
गुळाचं गेलं वाटतं.
नव्हतं आज, आज नव्हतं, दुकान बी बंदच आहे.
मांग तरी घेतलं असतं.
कविता म्हणते नाही नाही. कविता, नाही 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 नाहीच. तू आज कष्टच घेऊ नको तू येण्याचे, तू घरीच राहा. अरे, तू ओव्हरटेक मारतोय आणि तू समोरच्या लेन मध्ये येतोय आणि तरी अप्पर डिप्पर देतोय. मी आता लाईव्ह चालू आहे म्हणून मी तुला चांगल्या भाषेत सांगतोय, नाही तर तुला भाषा वापरली असती. अशोक भाऊ, असे डोळे नका करू प्लीज, मुझे डर लग जाता है. मस्त बॅनर लावलेला आहे. लोकशाही 104वी जयंतीचे हार्दिक शुभेच्छा. त्यांची जयंती नाशिक सिटीत खूप छान झाली. ज्या दिवशी ती जयंती त्या दिवशी मी नाशिकला म्हणजे येतच होतो. खूप छान प्रमाणात साजरी करत होते लोक. कुत्ते बीच बीच में आ जाते हैं. कुत्ते तो नहीं.
कविता, कविता भी हंस रही है. सीआईडी टीम के है वो. अरे बाप रे, अच्छा हुआ मैंने उनका नाम, मराठीत बोलतो आता. बरं झालं मी त्यांचं नाव नाही घेतलं, नाहीतर माझी त्यांनी पूर्ण वाट लावून टाकली असती. किती झालं तरी मराठी माणूस त्याची भावना मराठीतूनच व्यक्त करेल. अशोक भाऊ, मुंबई आग्रा हायवे दिसतोय का तुम्हाला? हा ब्रिज वर आहे. काय खाणार विचार, काय खायचा विचार आहे ते आम्ही बघू. कविता, आम्हाला काय खायचंय ते आम्ही बघू ते आता आम्हाला काय खायचं आहे ते. मुंबई आग्रा हायवेवर आपलं नाशिक सिटी सर्वांचं स्वागत आहे. आपण आता नाशिकचा मुंबई आग्रा हायवेला कनेक्ट झालेलो आहोत. हा ब्रिज चढला की आपण हायवेला टच होऊ. आता खरी मजा येईल मला गाडी चालवायला. पण मध्येच आपण आता 5-10 मिनिटात, मध्येच आता 5-10 लाईव्ह थोडीशी कट करणार आहोत. परत एकदा भेटू आपण अर्ध्या एक तासानंतर, कारण की आपण थोड्या वेळासाठी आपल्या यूट्यूब फॅमिली ला भेटायला जाणार आहोत नाशिक सिटीमध्येच.